सिन्नर विधानसभेतील तमाम जनतेला जय श्रीराम. आज अठरा मे, आज नाशिक लोकसभेच्या प्रचाराचा शेवटचा दिवस. संध्याकाळी प्रचाराची सांगता होणार आहे आणि आज शेवटच्या दिवसाच्या निमित्ताने सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेला मी आवाहन करू इच्छितो की ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांनी व्हावं अशी ह्या तालुक्यातल्या तमाम जनतेची अपेक्षा आहे आणि त्या अनुषंगाने या तालुक्यातली जनतासुद्धा विचार करत आहे. या तालुक्यातली सुज्ञ जनता आहे. या तालुक्यातल्या तमाम जनतेला मी आवाहन करू इच्छितो की हा देश सुरक्षित हातांमध्ये ठेवायचा असेल, या देशाची खऱ्या अर्थाने प्रगती करायची असेल, या देशाच्या प्रत्येक कुटुंबाचा विकास जर व्हावा असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण मोदीजींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. खाली उमेदवार कोण आहे, कसा आहे, काय आहे, त्यांनी मागच्या काही वर्षात किती कामं केले किंवा काही कामं राहिले असतील याचा विचार न करता केवळ आणि केवळ मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करावं या हेतूने आपण सर्वांनी मतदान करावं. राष्ट्रहित मनामध्ये ठेवून आपण सर्वांनी मतदान करावं अशी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. कालच केंद्रीय मंत्री भागवतराव कराड सिन्नर तालुक्यामध्ये येऊन गेले. दोडी, दापूर आणि नांदूर या पंचक्रोशीतील काही हजार लोकांच्या त्यांच्या गाठीभेटी झाल्या आणि मोदीजींचा निरोप ते घेऊन आलेले आहेत की या सिन्नर तालुक्याच्या ज्या काही छोट्या मोठ्या समस्या असतील त्या केंद्र सरकारच्या मार्फत सुद्धा आम्ही मार्गी लावू, परंतु ह्या सिन्नर तालुक्यांनी जास्तीत जास्त मतं हेमंतप्पा गोडसे यांच्या पारड्यात टाकली पाहिजे. आणि म्हणून आजच्या या शेवटच्या दिवशी मी सिन्नरवासियांना हात जोडून विनंती करतो की कृपा करून कोणताही लोकल वगैरे असा विषय आणू नका मनामध्ये. आपण जर आपला उमेदवार लोकल आहे असं जर म्हणलो तर नाशिक शहरातला उमेदवार हेमंतप्पा गोडसे जिथे बारा लाख मतं आहे त्यांनी जर लोकलचा आणि बाहेरचा असा जर वाद सुरू केला तर मग मतांची गणना ही कोणत्याही परिस्थितीत करताच येणार नाही. आणि त्यामुळे लोकल बाहेरचा असा कोणताही विचार न करता केवळ आणि केवळ देशहितासाठी आपण मतदान करावं, राष्ट्रहितासाठी मतदान करावं. देश एका माणसाच्या अशा व्यक्तीच्या हातात द्यावा जो हा देश सुरक्षित ठेवील, जो या देशाचा विकास करेल, ते म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी. आणि म्हणून परवा वीस मे मतदानाचा दिवस, या दिवशी आपण सर्वांनी फार मोठ्या संख्येने घराच्या बाहेर निघून मतदान करावं. धनुष्यबाण या निशाणी समोरचं बटन दाबून हेमंतप्पा गोडसेंना विजयी करून आदरणीय मोदीजींचे हात बळकट करावे एवढीच अपेक्षा तमाम सिन्नरकरांकडून बाळगतो आणि थांबतो. जय हिंद.
सिन्नरकरांना माझा मनपूर्वक या ठिकाणी नमस्कार. मित्रांनो, होऊ घातलेला या ठिकाणी हा लोकसभेचा उत्सव, या भारत मातेचा लोकशाहीचा उत्सव आपण सर्वच जण मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत.
लोकशाहीचा उत्सव साजरा करत असताना दोन गोष्टी या ठिकाणी आपण लक्षात ठेवले पाहिजे का वरती होणारा पंतप्रधान हा कोण आहे, काम करणारा आहे का, भ्रष्टाचारी आहे का, लोकांना नावं ठेवणारा आहे का, किंवा या ठिकाणी केवळ आणि केवळ आपल्या स्वतःच्या स्वार्थाचं राजकारण करणार आहे का, या सगळ्या गोष्टीचा किंवा आपल्या भावी पिढ्यांना ह्यो तो या ठिकाणी मोठं करणार आहे का, त्याच्या मुलाला पंतप्रधानाचे स्वप्न पडणारे आहेत का, या सगळ्या गोष्टींचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. <clears throat> Modi हे असं एक व्यक्तिमत्व आहे ज्याने या ठिकाणी भारताचा डंका हा विश्वामध्ये या ठिकाणी आपला गाजवला, ज्याच्या या ठिकाणी ज्याच्या आगमनाने संपूर्ण परदेशामध्ये टाळ्यांचा कडकडाट होतो, टाळ्यांचा कडकडाट सगळ्या विश्वामध्ये होतो, तो भारताचा होतो. पंतप्रधान हे प्रतिनिधित्व आहे, पंतप्रधानाचा होतो याचा अर्थ तुमच्या आमच्या सर्वांचाच होतो, असा या ठिकाणी पंतप्रधान आपल्याला लाभलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी विकासाचं जर म्हटलं तर या ठिकाणी विकास हा आपल्याला नुसता हाताला लागत नाही तर तो डोळ्यांना पण दिसतोय. आपल्या सर्वांना माहिती का समृद्धीसारखा हायवे आज इतका भारी बनलेला आहे का कदाचित या ठिकाणी हे आठवं आश्चर्य होऊ शकतं, इतका सुंदर असा रोड केलेला आहे. केवळ एवढंच नाही तर समुद्राच्या पाण्याखालून रोड केलेला आहे. एवढंच नाही तर हिमालयाचा डोंगर पोखरून अरुणाचल प्रदेश प्रदेशपर्यंत का जिथं या ठिकाणी चीनला धडकी भरेल, चीनचं या ठिकाणी वाकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत होणार नाही, अशा ठिकाणी त्यांनी या ठिकाणी हे आपले रोड बनवलेले. आणि मग <clears throat> मला सांगा का एवढ्या या चांगला काम करणारा पंतप्रधान आपण सोडून द्यायचा आणि येडे गबाळे भ्रष्टाचारी मद्य विक्रेते यांच्या मागे लागायचं का, हाच आपल्या समोर या ठिकाणी खरा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी, आपण जर बघितलं तर सर्वसामान्याला कधीच न्याय मिळाला नाही. पद्मश्री किंवा या ठिकाणी भारतरत्न हे फक्त या ठिकाणी मोठमोठे देणाऱ्यांनाच या ठिकाणी आजपर्यंत मिळाले. आता या ठिकाणी अगदी आदिवासी पट्ट्यामध्ये काम करणाऱ्या महिलेला सुद्धा हे भारत सॉरी पद्मश्री या ठिकाणी मिळत आहे. ही खरोखरच अभिनंदनाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आपण विचारात घेतली पाहिजे का आपल्या सिन्नर तालुका, सिन्नर तालुक्याला लक्ष्मी जरी प्रसन्न नसली तरी सरस्वती मात्र नक्की प्रसन्न आहे. आणि या सरस्वतीला आपण जर बघितलं तर सिन्नरच्या प्रत्येक खेड्यातून आज मोठ्या प्रमाणावर अधिकारी या ठिकाणी तयार होत आहे. यू पी एस सीच्या एम पी एस सीच्या परीक्षा होऊन या ठिकाणी तिथं गोर गरिबांना हा न्याय मिळत आहे. असं कधी काँग्रेसच्या राज्यात घडलं होतं का, हा मनाला तुमच्या प्रश्न विचारा. आणि मग इतकं सुंदर या ठिकाणी कामकाज असताना नदीजोड प्रकल्प आत्ताच या ठिकाणी अनेक ठिकाणी हा झालेला आहे. आत्ता सुद्धा आपल्या <clears throat> सिन्नर साती नदीजोड प्रकल्प सुरू होत आहे. एवढं चांगलं काम करणाऱ्या या ठिकाणी या पक्षाला, या मोदींना मत आपल्याला द्यायचं आहे. मोदींना मत म्हणजेच हेमंत गोडसेंना मत, आणि आपण धनुष्याच्या चिन्हावरती या ठिकाणी शिक्का मारून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी देवयानी वाघ, सिन्नर महिला शहर प्रमुख. लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत अप्पा गोडसे, अनुक्रमांक दोन यांची निशाणी आहे धनुष्यबाण. आता आपण आपण मतदान का करायचं हे तुम्हाला आदरणीय गुरुवर्य हांडे सर तसेच आदरणीय आमचे जयंत बाबूजी आव्हाड हे अगदी घसा फोडून सांगतायत की मोदींना का मतदान करायचं आणि त्याचबरोबर आप्पांना का मतदान करायचं. आजपर्यंत हेमंत आप्पांनी आपल्यासाठी काय केले दहा वर्षात, मोदी साहेबांनी काय केलेलं आहे आणि आपलं एक मत मतदान आपण दिल्यानंतर जगाचं काय कल्याण होणार आहे, जिल्ह्याचं काय, राज्याचं काय आणि तालुक्याचं काय कल्याण होणार आहे हे सरांनी आणि बाबूजींनी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि एवढ्या आता दहा पंधरा दिवसात प्रचारात एकही तळागाळातील कोणताच भाग आमचा राहिलेला नाहीये. आणि सिन्नर सारख्या छोट्या तालुक्यामध्ये आदरणीय दादा भुसे, आदरणीय भागवत कराड, त्यानंतर आदरणीय गडकरी साहेब, आदरणीय रामदास आठवले साहेब एवढे दिग्गज येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी आपल्याला सगळं महत्त्व पटवून दिलेलं आहे की आपण आप्पांना का मतदान करायचं आणि आपल्याला लोकशाहीमध्ये आदरणीय मोदी साहेबच आपल्याला का हवे आहेत. कारण एकाच वाक्यात सांगते, मोदी म्हणजे आज आपले साक्षात पृथ्वीवरचे राम अवतार आहेत, म्हणून आपल्याला सगळ्यांना मोदींना मतदान करायचं आहे. म्हणून येत्या वीस तारखेला वीस मेला तुम्ही सकाळी सात ते सं-, संध्याकाळी सहा पर्यंत आवर्जून तुमचा वेळ काढून धनुष्यबाण या चिन्हालाच तुम्ही मतदान करावं ही मी सगळ्या महिलांच्या वतीने तुम्हाला सगळ्या सिन्नरवासियांना आवर्जून विनंती करते. धन्यवाद.
येत्या वीस तारखेला महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारासाठी आणि यांना मतदान करण्यासाठी मी सिन्नरकरांना विनंती करतो. आणि त्यातल्या त्यात काल दापूर गावामध्ये माननीय भागवतजी कराड हे म-, अ, मंत्री दापूरमध्ये येऊन त्यांनी काल दापूर हे दत्तक घेतलेले आहे आणि दत्तक घेतल्या म्हणण्यापेक्षा त्यांनी बँकेचे साहेब बोलवले, तुम्हाला काय अडचणी, आमचे स्वतः सरपंच तिथे होते, कोणताही ठराव माझ्याकडे घेऊन या, इथून पुढं तुमच्या गावाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, नदीजोड प्रकल्पाचं पाणी आणून देईन, अशा मोठमोठ्या त्यांनी आम्हाला योजना सांगितल्या आहे. आणि कोणत्याही योजनेला लागत असेल तर ठराव आणा, कामं करा. आणि वरून त्यांनी असं सांगितलं की कधीही अर्ध्या रात्री कोणत्याही गावाचा नवे नवे तर पुन्हा सिन्नर शहरासाठी आम्ही कधीही तत्पर तयार आहोत अशी ग्वाही दिली. आणि त्यातल्या त्यात बाबूजी पण त्यांच्याबरोबर होते.
तरी त्यांचं एकच म्हणणं आहे, आजचं मत मोदींना मत तेच गोडसेंना मत तेच मोदीला मत जाणार आहे. म्हणून कालपासून मी जो काल दौरा केला भागवत कराड साहेब गेल्याच्या नंतर, तर लोकांच्या एवढ्या प्रतिक्रिया आल्या, इथून मागं कुठे गेले होते, तर त्यांना सांगितलं तुम्ही त्यांच्यापर्यंत गेलेच नाही. ज्या ज्या वेळेस मी गेलो होतो तेव्हा मला उत्स्फूर्त साथ मिळाली होती आणि गावाला पण मी सांगितले, पटवून दिले. गावामध्ये रात्रीतून जवळजवळ पन्नास ते साठ टक्क्याच्या पुढे लोकांना ते पटलंय आणि दापूर गाव माझं ऐंशी नव्वद टक्केपर्यंत मतदान करण्यास तयार राहील याची मी ग्वाही देतो. आणि तरी तमाम सिन्नरकरांना सुद्धा मी विनंती करतो की सर्वांनी जास्तीत जास्त मतदान धनुष्यबाणाला करावं, ही माझी विनंती. एवढं बोलून थांबतो.
नाशिक लोकसभेचं निवडणुकीचं प्रक्रिया दोन दिवस आलेली आहे. आपणा सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र आव्हान करतो की, नम्र विनंती करतो की सोमवार दिनांक वीस मे रोजी आपल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाचं मतदान होणार आहे. सकाळी सात वाजेपासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान आहे. तरी आपण मोठ्या संख्येनं मतदात्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा अशी प्रथमतः मी आपणाला विनंती करतो. आपलं मत म्हणजे राष्ट्रहिताला मत, आपलं मत म्हणजे सर्व देशाच्या सर्वांगीण विकासासाठी मत, आपलं मत हे महायुतीच्या उमेदवाराला मत, आपलं मत हेमंत गोडसेंना मत, आपलं मत हे धनुष्यबाणाला मत, म्हणजेच ह्या देशाचे सर्वांगीण आणि सर्वस्व असे असलेले नेते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मत. म्हणून आपल्याला विनंती आहे की महायुतीचा उमेदवार माननीय हेमंतप्पा गोडसे यांच्या धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड प्रचंड मताने विजयी करा, हेच आपणा सर्वांना विनंती करतो. सर्वांनी आपला पवित्र मतदानाचा हक्क बजवावा. मतदान, कन्यादान, वस्त्रदान, अन्नदान हे सगळे जे दानाचे प्रकार आहे, तरी आपलं मत सुद्धा आपण घरी ठेवून काहीच उपयोग होणार नाही, तरी आपण मतदानाचा पवित्र हक्क बजवावा असं मी आपणा सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.